भारतीय जनता पक्षाचे नेते जातीयवादी असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. मराठा आरक्षण त्यांनी द्यावं अशी मागणी यावेळी माध्यमांशी बोलताना अंबादास दानवे यांनी केली आहे.
मला वाटतं हे आता भारतीय जनता पार्टीचे नेते आहे ना, यांना बाकी काही दिसत नाही.
हं, हं.
इतके दिवस काय झोपलेले का? तुमचं सरकार आहे, तुमचे गृहमंत्री आहे, तुमचे मुख्यमंत्री आहे, देशाचे गृहमंत्री तुमचे.
हं.
इकडे रावसाहेब दानवे पण सिल्लोडला पाकिस्तान म्हटले. इतके दिवस पाकिस्तान चालत होता का? पाकिस्तानमध्ये तुम्हीच फिरत होते. आणि मला असं वाटतं ही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना जातीवाद निश्चित असं जर मग कंगना राणा राणावत काय म्हटली होती जरा मुंबईला, तिथं तुमची खासदार झाली. आता मुंबईमध्ये आल्यावर मला पाक व्याप्त काश्मीरमध्ये आल्यासारखं, पाकिस्तानमध्ये आल्यासारखं वाटतं. ही तुमची खासदार आहे. मुंबईविषयी असं तुम्ही बोलणार, इचलकरंजीविषयी तुम्ही बोलणार, सिल्लोडविषयी तुम्ही बोलणार, असेल असं तर मला असं वाटतं गृह खातं तुमच्या हातात आहे ना, करा ना कारवाई.
अं, लक्ष्मण हाकेने एक आरोप केला की मविआचे उमेदवार निवडून यावेत म्हणून जरांगेंनी मिटिंग घेतल्या. मनोज जरांगेंचा मविआ पुरस्कृत का म्हणणं आहे?
मला असं वाटतं
हं.
मी आता या सगळ्या ह्याच्यात मराठवाड्यात तरी सगळीकडे होतो.
हं.
निश्चित सरकारवर, मोदी सरकारवर रोष. जर मग इकडे मिटिंग घेतल्या तर बाकीच्या ठिकाणी मविआ का मविआ म्हणजे इंडिया आघाडी का जिंकलेली आहे?
हं.
एक मोदींच्या विरोधात वातावरण होतं, भारतीय जनताच्या कामाविरुद्ध जनतेमध्ये रोष आहे. तो लोकसभेला दिसला, तो विधानसभेला दिसला. उमेदवार कोणी असं निवडून देत असतात.
पण अजित पवारांना भीती वाटते का की सोबत राहिले काही जण सोडून जातील म्हणून, त्यामुळे असं वक्तव्य आलं?
आता सुरू तर झालं ना, आता निलेश लंके त्यांच्यासोबतच होता, आलाच ना, झाला खासदार, त्याला काय असं आणखी काय होऊ शकतं.
हं, हं, हं. पन्नास वर्षात शरद पवारांनी आरक्षणाबद्दल एक शब्दही काढला नाही असा आरोप महाजनांनी केलाय. आम्ही दोन हजार चौदा एकोणीस मध्ये आरक्षण करून दिलेलं आहे. आरक्षण देऊन आम्हीच वाईट झालो आणि मविआ काळात आरक्षण गेलं असं म्हणतात.
मला असं वाटतं आरक्षणाचा मुद्दा आतापासून सुरू झाला. का पन्नास वर्षापूर्वी आरक्षणाचा मुद्दा नव्हता.
हं.
मंडळ आयोगानंतर खऱ्या अर्थानं आरक्षण हा विषय सगळीकडं सुरू झाला.
हं, हं. हं, हं.
आणि आता आपल्या महाराष्ट्रातलं मराठा आरक्षण वगैरे ठीक आधीपासून मराठा महासंघाने अण्णासाहेब पाटलांनी मागणी केली, परंतु खऱ्या अर्थानं आता या विषयाला थार आलेली आहे. तुम्ही आरक्षण दिलं, तुम्ही केलेलं आरक्षण गेलंच ना. आता तुमच्या सरकारने दिलेलं आरक्षण हे खोटारडेपणा आहे हा सगळा. कारण बिहारमध्ये काय झालं माहिती आहे, कोर्ट काय म्हणतं, वरती शेअरिंगमध्ये काय चालू माहिती आहे. तुम्ही नुसतं मतासाठी अशा पद्धतीने भूमिका घेता. तुमच्यात दम आहे तर महाराष्ट्र विधान मंडळाने ठराव करा, संसदेला पाठवा आणि संसदेमध्ये कायदा करा की पन्नास टक्के आरक्षण वाढवायचं.